नमस्कार, मी सौरभ, FruitX डाळिंब मार्केट सोलापूरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी आज आपल्याकडे शेतकरी मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झालेली आहे आणि मागच्या आठवड्यात आपण जे 27 तारखेला या ठिकाणी सोलापूरला FruitX डाळिंब मार्केटने सुरुवात केली, त्या ठिकाणी आता कुठे ना कुठे शेतकऱ्यांचा प्रतिसाद आपल्याला यायला सुरुवात झालेली आहे. आणि त्यामध्येच आपल्याकडे जे शेतकऱ्यांनी पहिल्या आठवड्यात माल दिला होता ते शेतकरी आपल्या इथे मिळणाऱ्या सुविधा आणि सर्व सोयीसुविधांचा लाभ घेता ते पुन्हा एकदा आज त्यांचं मटेरियल जे आहे ते आपल्या FruitX डाळिंब मार्केटला घेऊन आलेले आहेत. तर ते पहिल्या दिवशी त्यांनी माल विकल्यानंतर त्यांचा काय अनुभव होता आणि त्यानंतर आज ते पुन्हा का आपल्या मार्केटला या ठिकाणी आले, त्याच्याबद्दल आपण त्यांचा अनुभव एकदा जाणून घेऊयात. तर नमस्कार दादा.
नमस्कार सर. नमस्कार.
तर पहिले तुमचं गावाचं नाव आणि तुमचं नाव सांगा एकदा पहिले.
माझं नाव किरण खाडे. मी प्रॉपर सोलापूरचाच, कोंडी येथून आलेलो आहे. म्हणजे मी सुरुवातीला येताना आपला बोर्ड बघून आलो होतो आणि आलो एक दिवशी, चौकशी केली, बघितली सिस्टम काय पूर्ण विचारली. इथल्या सरांनी मला व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि सांगितलं. मग मी सरांना एक रिक्वेस्ट केली की बाबा माझा माल शेतात येऊन बघा आणि तुम्ही सांगा काय करू देत. तर सर आले, बघितले, घेऊन या म्हणले आणि घेऊन आल्यासारखं मला फायदा झालेला आहे. आणि बाकी येथील सुविधा ज्या आहेत शेतकऱ्यांसाठी त्या एकदम एकदम ओके आहेत. आणि नंतर लास्ट म्हणजे पेमेंटचं. पेमेंट आपलं पूर्ण माल निलाव झाल्यानंतर लगेच 5 ते 10 मिनटात पेमेंट आपल्या अकाउंटवर येते पूर्णपणे. त्यामुळं काहीच अडचण नाही, एकदम व्यवस्थित सुविधा आहेत आणि आपल्या मालाला पण योग्य तो दर मिळतो इथे. नमस्कार.
खूप महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितली आहे की सगळे बघा, पेमेंट तर सगळ्या मार्केटमधून तुम्हाला मिळेल, पण योग्य दर मिळणं आणि त्या जे तुमच्याकडे माल तुम्ही घेऊन आलाय त्या मालाची योग्य किंमत होणं गरजेचं असतं.
हां
आणि त्याचबरोबरीने आता तुम्ही रोज येतात ते, तर तुमचा माल या ठिकाणी तुम्ही मशीनवर ग्रेडिंग करतायत का हाताने करतायत?
हां, हे एक राहिलं. आपलं जे ग्रेडिंग आहे ते पूर्णपणे मशीनवर होतं आहे. त्यामुळं कोणता माल कुणीकडे जाईल किंवा एखादा माल मोठा माल कमीमध्ये जाईल, लहानमध्ये जाईल, लहान माल मोठ्यामध्ये जाईल, ही गोष्टच नाही. पूर्ण माल, पूर्ण म्हणजे पूर्ण माल मशीनवर होतो. आपण शेतकऱ्यांनी घरी बसून माल पाठवून द्यायचा, घरी बसूनच पैसे घ्यायचे, इथे यायची पण गरज नाही. इतकं म्हणजे इथं व्यवस्थित कामकाज आहे.
बरोबर. एक लक्षात घ्या, फ्रुटेक्सने नेहमी शेतकऱ्यांच्या दृष्टीने काम करताना एक गोष्ट लक्षात घेतली की शेतकरी आजपर्यंत जे शेतकऱ्यांना वाटत होतं की मी मार्केटला गेलो तर माझा माल कुठे जाईल, माझ्या मालासोबत काय होऊ शकतं किंवा एखादं कॅरेट इकडे तिकडे जाईल, ती कुठलीही भीती या ठिकाणी शेतकऱ्यांना, तुम्हाला असं कधी वाटलं की माझा एखादा कॅरेट इकडे तिकडे जाऊ शकतं किंवा काय होऊ शकतं?
कधीच नाही, कधीच नाही. नाही नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही, कधी वाटलं नाही. तर त्यासाठी आम्ही जी व्यवस्था इथे लावतोय ती व्यवस्था या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी एकदा येऊन बघावी. माझी विनंती असेल की एकदा तुम्ही येऊन मार्केटचा अनुभव घ्या, बघा आणि त्यानंतर आपला मटेरियल घेऊन या. तर तुम्ही अजून आजूबाजूच्या बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्या FruitX मार्केटबद्दल सांगाल का?
हो, नक्कीच सांगणार आणि सांगतोय.
सांग.
अगोदर पण सांगितलं, इथून पुढं पण सांगणार आणि कायम सांगणार.
चला, आणि याचबरोबरीने मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण एक लकी ड्रॉची स्कीम जी आहे ती FruitX market सोलापूरमध्ये चालू केलेली आहे. जे शेतकरी आपल्या मार्केटला डेली माल घेऊन येत आहे त्यांच्यामध्ये एक आपण लकी ड्रॉ काढून त्या शेतकऱ्यांना आपण एक सिल्वर कॉईन जो आहे तो आपल्या मार्केटच्या वतीने देणार आहोत.
हो.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा सिल्वर कॉईन जो आहे तो आपण सर्व शेतकऱ्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून देतो आहोत. तर मी जरूर सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की तुम्ही नक्की आपल्या मार्केटला या आणि आपला अनुभव घ्या एकदा मार्केटचा आणि त्यानंतर ठरवा की आपल्याला आपला माल हा कुठल्या ठिकाणी विक्री करून आपल्या मालाचा योग्य भाव, उचित किंमत आणि वेळेवरती पेमेंट जे आहे ते घेऊन मशीनवरती ग्रेडिंग करून चांगला अनुभव या ठिकाणी मार्केटला घ्यायचा आहे. यासाठी खूप खूप आपल्या शेतकऱ्यांचा आम्ही या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यासाठी नेहमी तत्पर असू. धन्यवाद.